नमस्कार भावी केंद्र प्रमुखांनो, तुमची NEP 2020ची तयारी झाली आहे असं वाटतंय का? IBPS पॅटर्नसाठी खरंच तयार आहात? चला, सुरुवातीलाच एक रॅपिड फायर चॅलेंज घेऊया. मी 10 प्रश्न विचारणार आहे. तुमची किती उत्तरं बरोबर येतात ते स्वतःच तपासा. चला तर मग मेंदूला थोडा ताण देऊया. पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवर. एक विद्यार्थी आहे, वय 7 वर्ष, शिकतो इयत्ता दुसरीमध्ये. तर NEP 2020च्या 5+3+3+4 संरचनेनुसार हा विद्यार्थी नेमका कोणत्या टप्प्यात येईल? तयारीचा, पायाभूत, मधला की पूर्वप्राथमिक? विचार करा. पुढचा प्रश्न. NEP 2020नुसार परख PARKH नावाचं एक राष्ट्रीय मूल्यमापन केंद्र आहे. तर या परखमध्ये R या अक्षराचा नेमका अर्थ काय आहे? रिव्ह्यू, रिसर्च, रिपोर्टिंग की रेग्युलेशन? प्रश्न तिसरा. हा थोडा प्रॅक्टिकल आहे. समजा तुमच्या क्लस्टरमधील शाळेत तिसरीतले 50% विद्यार्थी साधं वाचन करू शकत नाहीत, तर हे कोणत्या राष्ट्रीय मिशनचं अपयश मानलं जाईल? ECCE, शिक्षक शिक्षण, FLN mission की समग्र शिक्षा अभियान? चौथा प्रश्न. NEP 2020मध्ये शाळा संकुल किंवा स्कूल कॉम्प्लेक्सचे स्थापन करण्यामागे मुख्य प्रशासकीय उद्देश काय आहे? शाळांमध्ये स्पर्धा वाढवणं, शिक्षकांवर कंट्रोल ठेवणं, लहान शाळा बंद करणं की संसाधनांचा वाटप म्हणजे रिसोर्स शेअरिंग? पाचवा प्रश्न. आता थोडं गणित. तुमच्या क्लस्टरमधल्या एका शिक्षकाने यावर्षी 20 तासांचं ऑनलाईन ट्रेनिंग पूर्ण केलंय. तर NEP 2020च्या CPDच्या नियमांनुसार त्यांना अजून किती तास पूर्ण करावे लागतील? 30, 20, 50 की 0? सहावा प्रश्न. NEP 2020नुसार जे 360 अंश समग्र प्रगतीपत्रक आहे, त्यात यातल्या कोणत्या गोष्टीचा समावेश होत नाही? विद्यार्थ्याचं स्वतःचं मूल्यमापन, त्याच्या मित्रांकडून होणारं मूल्यमापन, फक्त पालकांचा अभिप्राय की शिक्षकांचं मूल्यमापन? सातवा प्रश्न. NEP 2020ने बोर्डाच्या परीक्षा जास्त तणावमुक्त म्हणजेच लो स्टेक्स कशा करायचा प्रस्ताव दिलाय? फक्त MCQ प्रश्न विचारून, वर्षातून दोनदा परीक्षेची संधी देऊन, बोर्ड परीक्षाच रद्द करून की परीक्षा फक्त 50 गुणांची घेऊन? आठवा प्रश्न. व्यावसायिक शिक्षणाला चालना देण्यासाठी वर्षातून किती दफ्तरमुक्त दिवस म्हणजेच बॅगलेस डेज ठेवण्याची शिफारस केली आहे? 5 दिवस, 30 दिवस, 10 दिवस की प्रत्येक शनिवारी? प्रश्न नववा. हा एका महत्त्वाच्या टार्गेट इयरबद्दल आहे. 2030पर्यंत नवीन शिक्षकांच्या भरतीसाठी कमीत कमी शैक्षणिक पात्रता काय असेल? 2 वर्षांचा B.Ed, 1 वर्षांचा B.Ed, 4 वर्षांचा एकात्मिक B.Ed की DTEd? आणि हा शेवटचा 10वा प्रश्न. उच्च शिक्षणामध्ये अकॅडमिक बँक ऑफ क्रेडिट्स म्हणजे ABCची शिफारस NEP 2020ने का केली आहे? विद्यार्थ्यांना कर्ज देण्यासाठी, शिक्षकांचे पगार देण्यासाठी, वेगवेगळ्या संस्थांमध्ये क्रेडिट्स ट्रान्सफर करण्यासाठी की फक्त ऑनलाईन नोंदणीसाठी?
ओके, चला आता तुमचा स्कोर चेक करूया. किती उत्तरं बरोबर आली? 5, 7 की 10 पैकी 10? अरे, स्कोर कमी आला? काही हरकत नाही, अजिबात काळजी करू नका. कारण ही चुकीची उत्तरे म्हणजे अपयश नाही, तर हे आहेत नॉलेज गॅप्स. आणि आपण आता तेच तर भरणार आहोत. ज्या प्रश्नांची उत्तरं चुकलीत ना, त्या भागाकडे जरा जास्त लक्ष द्या.
चला तर मग हे नॉलेज गॅप्स भरायला सुरुवात करूया. सर्वात आधी या धोरणातला सगळ्यात मोठा आणि मूलभूत बदल समजून घेऊया, म्हणजेच नवीन शैक्षणिक संरचना.
तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, जुनी 10+2 सिस्टम आता विसरून जा, ती कालबाह्य झालीय. आता नवीन गेम प्लॅन आहे 5+3+3+4. हा नवा आराखडा मुलांच्या विकासाच्या टप्प्यांवर आधारित आहे. ज्यांचं पहिलं उत्तर चुकलं त्यांनी इकडे नीट लक्ष द्या.
ही स्लाइड बघा. हे नवीन चार टप्पे अगदी सोपे करून सांगितले आहेत. पहिला पायाभूत टप्पा, वय 3 ते 8. दुसरा तयारीचा टप्पा, वय 8 ते 11. तिसरा मधला टप्पा, वय 11 ते 14 आणि चौथा माध्यमिक टप्पा, वय 14 ते 18. म्हणूनच आपल्या प्रश्नातला जो 7 वर्षांचा मुलगा होता दुसऱ्या वर्गातला, तो येतो या पायाभूत टप्प्यात. हेच होतं आपल्या पहिल्या प्रश्नाचं अचूक उत्तर.
आता आपण त्या काही महत्त्वाच्या संकल्पना आणि मूल्यांकन साधनांबद्दल बोलूया, जे एका केंद्रप्रमुखासाठी म्हणजेच एका शैक्षणिक नेत्यासाठी माहीत असणं खूप गरजेचं आहे.
आता ही स्लाइड खूप इंटरेस्टिंग आहे. पॅरॅकचा पूर्ण अर्थ काय? तर Performance Assessment Review Analysis of Knowledge for Holistic Development. IBPS परीक्षेसाठी हा एक हॉट टॉपिक आहे. लक्षात ठेवा, यातल्या आरचा अर्थ आहे रिव्ह्यू. हे विसरायचं नाही.
360 अंश प्रगतीपत्रक म्हणजे नेमकं काय? याला ना एखाद्या खेळाडूच्या परफॉर्मन्स रिव्ह्यूसारखा समजा. फक्त कोच काय म्हणतो हे महत्वाचं नाही, तर तो खेळाडू स्वतःबद्दल काय विचार करतो, त्याचे टीममधले सहकारी काय म्हणतात, हे सगळं महत्वाचं असतं. अगदी तसंच इथे विद्यार्थ्याचं स्वतःचं मूल्यमापन, त्याच्या मित्रांचं आणि शिक्षकांचं मूल्यमापन या सगळ्याचा समावेश आहे. म्हणूनच केवळ पालकांचा अभिप्राय हा त्याचा औपचारिक भाग नाही.
एक नेता म्हणून पाहिलं तर शाळा संकुल ही संकल्पना कंट्रोलसाठी नाही, तर कोऑपरेशनसाठी आहे. याचा मुख्य उद्देश आहे शाळांमध्ये लायब्ररी, लॅब आणि अगदी हुशार शिक्षक यांसारख्या संसाधनांचं वाटप करणं, म्हणजे सगळ्यांना सोबत घेऊन पुढे जाणं. बोर्ड परीक्षेचा ताण कमी होणार आहे, पण कसा? तर विद्यार्थ्यांना एकाच शैक्षणिक वर्षात दोनदा परीक्षा देण्याची संधी मिळणार आहे. याचा उद्देश काय? तर विद्यार्थ्यांचा स्ट्रेस कमी करायचा आणि फक्त एका दिवसाच्या कामगिरीवर सगळं काही न ठरवता त्याच्या खऱ्या क्षमतेवर लक्ष केंद्रित करायचं.
चला, आता त्या महत्त्वाच्या आकड्यांकडे आणि डेडलाईन्सकडे वळूया, जे परीक्षेत हमखास विचारले जातात.
या स्लाइडवर दिसणारे दोन आकडे डोक्यात पक्के बसवा. पहिला बार सांगतो की शिक्षकांसाठी वर्षाला तब्बल 50 तासांचं व्यावसायिक विकास प्रशिक्षण म्हणजे CPD बंधनकारक आहे. म्हणजेच आपल्या प्रश्नातल्या शिक्षकाला अजून 30 तास पूर्ण करायचे आहेत. आणि दुसरा बार विद्यार्थ्यांसाठी आहे, वर्षातून 10 दफ्तरमुक्त दिवस.
ही टाईमलाईन एक खूप महत्त्वाची डेडलाईन दाखवते. हे वर्ष लक्षातच ठेवा, 2030. या वर्षापर्यंत नवीन शिक्षक भरतीसाठी कमीत कमी पात्रता ही 4 वर्षांचा एकात्मिक B.Ed course असणार आहे. हा एक खूप मोठा बदल आहे.